सोलापुरातुन एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ही बातमी पाहून काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. ही बातमी म्हणजे इयत्ता सातवीत शिकणाऱ्या तेरा वर्षांच्या चिमुकल्या मुलीने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या चिमुकलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आला असून ही आत्महत्या की हत्या हे सांगणे कठीण आहे. मृत चिमुकलीच्या आईने व आजीने सांगितलेला एक धक्कादायक खुलासा. चिमुकलीचा बाप श्रीकांत शिंगे याने आठ दिवसाआधी चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून खूप मारहाण केली होती. त्यानंतर ही मुलगी आपल्या आजीजवळ राहायला गेली होती. बाप श्रीकांत मुलीला परत आपल्या घरी ये म्हणून बोलवत होता. तू नाही आलीस तर मी जीव देईन अशी धमकी पण त्याने दिली होती. त्यानंतर चिमुकलीला तिची आजी आपल्या घरातून तिच्या घराकडे गुरुवारी सायंकाळी सोडून आली होती. दुसऱ्या दिवशी चिमुकलीची आई काही कामानिमित्त काही वेळ बाहेर गेली होती. ती परत येईपर्यंत तेरा वर्षांच्या मुलीने गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवत आई, आजी आणि बापाचा निरोप घेतला. आईच्या सांगण्यावरून बापाने तर चिमुकलीचा घात केला नसेल ना? आठ दिवसाआधीच चिमुकलीला आजीच्या सांगण्यावरून बापाने मारहाण केली होती. या सगळ्या गोष्टींवर आता पोलीस काय कारवाई करणार? अवघ्या तेरा वर्षांच्या चिमुकलीवर जीवन संपवण्याची वेळ का आणि कोणामुळे आली?
माझं नाव अनुराधा श्रीकांत शिंगे. माझी पोरगी प्रियदर्शिनी श्रीकांत शिंगे. तिचे वय बारा वर्षाची आहे. सातवी शिकत आहे. तिने विद्यानिकेतन शाळेमध्ये शिकत आहे. तिला का त्याच्या बापाने खूप मारून घेतलं. सा त्याच्या आजीच्या बोलण्या प बाप गावाला गेलता. आजीच्या बोलण्यावरनं बाप येऊन पिऊन मारून घेतला. मारून घेतल्यावरती दोन आठ दिवस तिने आजीकडे निघून गेली. आजीकडनं बोलून आण नाही तर मीच मरतो म्हणून बाप धमकी दिला फोनवरती. मग रात्री तिने बोलून आणली, येत नाही म्हणून एक तासभर दरवाजात उभारली. बाप म्हटलं की मी तू नाही आली तर मी मरतो, मी फाशी घेतो म्हणून सांगितलं. त्या भीतीने पोरगी येऊन बाहेर झोपली. तिने रात्री जेवण पण केली नाही. तिने रात्री झोपली.
झाड पाहिला.
तिने दिवसभर चांगली होती. तिने मी कामाची बाहेर अर्धा तास मी बाहेर गेले, मी बेगम पेटल्या तर रात्री संध्याकाळी तिने काय केलं काय माहिती नाही मला.
तिचे वडील आलेत का तिथं?
आहेत.
ते दोघांवरती संशय. त्यांनी म्हणत होता, तू प- पोरीला बोलून आणलं तर तिचा जीवच घेतो, तिला मारूनच टाकतो म्हणत होता. त्याने तिला त्यांनी घात केले माझ्या पोरीचं.
मृत्यू झालेला आहे. हे हिना घरी असताना त्यांची मम्मी घरात नव्हती, बाहेर गेली होती कामासाठी. मग मुलीला घाबरवून धमकी ते देऊन बापांना म्हणत होते की तुझा जीवच मारतो, जीव मारतो म्हणून असं असं सतत धमकी देत असताना पोरगी घाबरत होती. घाबरताना मग त्यांची मम्मी बाहेर गेल्यावर बघितल्यावर त्यांच्या पप्पाने आणि आजीने मिळून ते पोरीचं आत्महत्या केलेलं आहे. आत्महत्या करून त्यांनी पोरीला वरती लटकवलेलं होतं. त्यांची मम्मी येऊन दुसऱ्याने फोन केल्यावर तुमच्या घरी असं असं घटना घडल्या म्हटल्यावर राधिका श्रीकांत शिंगे यांनी पळत पळत येऊन पोरीला काय झालं म्हणून पोरीचं प्रेत धरायला गेले होते. जाताना तिथं पोलीस लोक तिथं हजर झाले होते. जाताना मग त्यांनी मग विचारले की तुम्ही कोण आहात, मुलीची आई? मी मुलीची आई आहे, माझी पोरगी असं का करून घेतली म्हणून प राधिका शिंगे यांनी रडायला चालू केली. असं कोणी केलंय, मी तर जाताना पोरगी माझी चांगली होती, असं का घडलं म्हणून तिला तिचा नवरा आणि सासूवर संशय आहे.
ते कशामुळे चालू होता वाद?
वाद ह्यांचं चालू होतं की सतत तिचं लग्न झाल्यापासून नवरा बायकोचं पटत नव्हतं, भ सतत भांडणं होत होते. सारखं त्यांना माहेरी गेली की तू अशी आहे तशी आहे म्हणून घाण शिवीगाळ करत होते त्यांनी. करताना राधिका शिंगे यांची आई रत्नाबाई देवकर हिना राहू दे नांदाची पोरगी, त्यांच्या घरी नांदू दे म्हणून त्यांनी त्यांना समजूत काढून पोरीला तिथंच नांदवायला लावत होती. नांदवताना तुझी आई अशी आहे, घाणेरडे आहे हे म्हणून असं आरोप करत होता. करताना मी तशी आहे बाबा, तुझ्या घरी मी येत नाही, माझी पोरगीला तर तू नीट नांदून घे म्हणून सासू रत्नाबाई देवकर यांनी म्हणत होते. त्यांनी न ऐकता पोरीला धमकी द्यायचं, गळा दाबायचं, सतत मानसिक त्रास, शारीरिक त्रास देत होता. देत असताना मुलगी म्हणत होती की मला लयच त्रास करते म्हटल्यावर त्यांची आई म्हणत होती की जा बाई, कसला का नवरा असे नका, तिथंच नांदायचं, तिथंच नाव काढायचं आपलं कमवून, आम्ही कसं नाव कमावलं तसं तुम्ही क नाव कमवा म्हणून रत्नाबाई देवकर यांनी सांगत होते. सांगताना त्याने ऐकून ऐकून पोरीचं चार पाच दिवसाखाली राधिका शिंगे हिचा गळा दाबून बायकोचं त्यांना आत्महत्या करण्याच्या ह्या प्रयत्नात होता. तरी पोरीनं आरडाओरडा करताना त्यांना गळा सोडून दिला. दिल्यावर
कशामुळे धमकी कशामुळे देत होते?
मानसिक त्रास, तू अशी आहे तशी आहे, घाणघाण आरोप करत होता पोरीवर. करताना मग तुझंच तू मृत्यू पाडतो म्हणून ते पोरीचा गळा दाबला गेला. दाबताना ते पोरी स तिन्ही पोरी मिळून आरडाओरडा करताना ते पोरीचा गळा सोडून दिला त्यांना.